नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, railway recruitment board N T P सीचं दोन हजार चोवीस ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठीचं शॉर्ट नोटीस मित्रांनो ही काही दिवसांपूर्वी पब्लिश झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये थोडंसं कन्फ्युजन मला दिसतं आहे की जे तयारी रेल्वेच्या परीक्षांची करत असतात की नेमकं शॉर्ट नोटीस तर आलाय तर ऑफिशियल नोटिफिकेशन कधी येणार, त्यानंतर याची तयारी करायला वेळ किती मिळणार, तयारी कशी करायची आहे आणि एक पोस्ट आपल्या नावावर करून कशी घ्यायची आहे, तर या सगळ्यांचा उहापोह म्हणजे थोडक्यात डिस्कशन आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण करणार आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ कमी वेळात मी जास्त सगळ्या गोष्टींचं डिस्कशन इथं करणार आहे. आणि मी आता सांगितल्याप्रमाणे की मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो की हे जर का तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे फॉलो जर का केलं तर हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन हे पक्का आहे. ठीक आहे, तर बघूयात मित्रांनो, तुमच्या मनात असणारे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं घेऊन हा व्हिडिओ मी आलो आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा मित्रांनो, कमेंट्स करा, तुमचे लाईक खूप महत्त्वाचे आहे. आणि बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला मित्रांनो मात्र विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. आपण बघूया की तुमच्या मनात असणाऱ्या प्रश्नांची उत्तर मित्रांनो मी सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीचे या सगळ्या रेल्वेच्या एन टी पी सीच्या परीक्षेसाठीची तयारीसाठी असणारी जी ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच आहे मित्रांनो ही दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होते, सुरू झाली आहे आणि याच्यामध्ये ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. तुम्हाला जी वाटली तुम्ही ती जॉईन करू शकता आणि बाकी डिटेल जे आहे तर ते तुम्ही बोर्डेज करिअर अकॅडमीच्या त्या कॉल मोबाईल नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा डायरेक्ट इथे बोर्डेज करिअर अकॅडमी छत्रपती संभाजीनगरला येऊन तुम्ही व्हिजिट करा आणि मित्रांनो आपली एक जागा पक्की करा. अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांमध्ये एक जागा पक्क करणं काही फार अवघड नाही आहे. आता तुमच्या मनात असणारे जे प्रश्न आहेत त्याला ते आपण बघूया मित्रांनो. बघा, तयारी कशी करायची आणि नाना अनेक असे प्रश्न आहेत की ज्याचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये शोधण्याचं काम करणार आहोत. ठीक आहे, शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, पहिलं बरेच मुलांकडनं हे विचारणा होते आहे की ऑफिशियल नोटिफिकेशन कधी येणार. मित्रांनो, शॉर्ट नोटीस आलेला आहे.
शॉर्ट नोटीस आलाय याचा अर्थच असा आहे की ऑफिशियल नोटिफिकेशन येणार. आता हे ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे कधी येणार यासाठी मित्रांनो बघा, जर का तुम्हाला आठवत असेल, तुम्ही शॉर्ट नोटीसचा माझा व्हिडिओ, Borde's Career Academyचा व्हिडिओ जर बघितला असेल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये जे ग्रॅज्युएट पोस्टसाठीचे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते फोर्टीन सप्टेंबर पासून सुरू होणार आहे आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठीची डेट जी आहे ती ट्वेंटी वन सप्टेंबर आहे, नाही का, वीस किंवा एकवीस सप्टेंबर अशी काहीतरी ती आहे. आता क्लिअर आहे. आज मित्रांनो बघा अकरा तारीख आहे, इलेव्हन्थ ऑफ सप्टेंबर आहे. याचा अर्थ असा होतो की एक तर सेम डे चौदा सप्टेंबरला ही ऑफिशियल नोटिफिकेशन येणार येणार हे पक्का आहे, ऑफिशियल नोटिफिकेशन येणार आणि त्या दिवशीपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला ग्रॅज्युएट पोस्टसाठीच्या जी आहे ती सुरुवात होणार. त्यामुळे तुम्ही डोक्यातनं काढून टाका की आता येईल का, पोस्टपोन होईल का, अजिबात नाही. चौदा सप्टेंबरला ती त्या दिवशी येईल किंवा उद्या किंवा परवा एक दिवस एक दोन दिवस आधी सुद्धा ती येऊ शकते. त्यामुळे क्लिअर आहे. आता पहिला पॉईंट मित्रांनो क्लिअर झाला, तयारीसाठी किती वेळ मिळेल. आता हा ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते जवळपास मला असं वाटतंय की वीस ते बावीस दिवस चालणार आहे आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये नऊ दहा तारखेला काहीतरी मला वाटतं त्याची लास्ट डेट आहे. आता याच्यानंतर मित्रांनो तयारीसाठी किती वेळ मिळणार आहे, तर हा सप्टेंबर पूर्ण तुम्ही घ्या. माझा असा अंदाज आहे, नव्हे मी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला कन्फर्म सांगू शकतो की तयारीसाठी तुम्हाला बघा मित्रांनो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी मिनिमम मिनिमम बघा परीक्षा मित्रांनो जी आहे ही मिनिमम तुम्हाला तयारीसाठी चार ते पाच महिने हे आरामात मिळणार आहे आणि इतक्या वेळेमध्ये ही परीक्षा पास करणं अजिबात कठीण काम नाही आहे. Borde's Career Academy तुमच्या सोबत मित्रांनो आहे. दुसरा पॉईंट क्लिअर झाला, चार ते पाच महिने आहेत, आरामात परीक्षा क्लिअर करता येते. ज्यांनी पहिल्यांदा जे प्रिपरेशन करतात किंवा आतापासूनच प्रिपरेशनला जे लागले आहेत, म्हणजे आताच त्यांनी सुरुवात केली आहे शॉर्ट नोटीस आल्याच्या नंतर, त्यांना सुद्धा फार कठीण काम हे नाही आहे की ती परीक्षा पास त्यांच्याकडनं आरामात होऊ शकते. परीक्षा कधी होईल, आता परीक्षा कधी होईल हा एक प्रश्न सातत्यानं विचारला जातोय की नेमकी एन टी पी सीची ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठीची ही जी परीक्षा ही कधी होईल. मित्रांनो बघा, शक्यता अशी आहे की ही परीक्षा जी आहे ही जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्येच ही परीक्षा होणार. त्याच्या आधी शक्यता तशी दिसत नाहीये, पण दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी जानेवारी आणि फेब्रुवारी मध्ये मित्रांनो ही परीक्षा हंड्रेड पर्सेंट होऊ शकते. मग आता जर का पाच महिन्याचा, चार महिन्याचा जर का कालावधी आहे तर मिनिमम किती तास याला अभ्यास करावा लागेल असे एक विचारणा सातत्यानं होत असते. तर मित्रांनो, रोज तुम्हाला जे आहे एन टी पी सीचा जर का विचार केला आपण तर तुम्हाला रोज बघा, आता खरं तर हा प्रश्नच मुळात विद्यार्थ्यांकडे विद्यार्थ्यांकडनं येतो आहे म्हणून मी तुम्हाला तो त्याच्यावर आपण डिस्कशन करतोय. पण मला मी नेहमी सांगतो की अभ्यास किती करावा, तर अभ्यासासाठी म्हणजे प्रिपरेशनसाठी रोजच्या वेळेचं बंधन हे तसं नसलंच पाहिजे, पण तरी सुद्धा है ना, जितना ज्यादा करेंगे उतना अच्छा है, जितके जास्त कराल तितकं चांगलं आहे. पण तरी सुद्धा मिनिमम मिनिमम म्हणतोय मी, मिनिमम तुम्हाला फाईव्ह टू सिक्स आवर्स इतकं इतके तासांचं प्रिपरेशन हे आवश्यक आहे. जर का तुम्हाला या चार ते पाच महिन्यात एक पोस्ट जी आहे ती मिळवायची असेल तर, आणि याच्यापेक्षा जास्त होत असेल तर मग खूपच सोन्याहून पिवळं आपण ज्याला म्हणतो मग तर ते चांगलंच आहे, पण मिनिमम इतक्या तासाची तयारी लागणार आहे. तयारी कशी करावी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तयारी कशी करावी यासाठी जे आहे मित्रांनो थोडंसं एक्झाम पॅटर्नकडे जावं लागेल, पण तरी सुद्धा तयारी कशी करावी ही हा प्रश्न जो आहे हा कायम सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनात येत असतो की आता ठीक आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात होणार आहे, जागा बऱ्यापैकी चांगल्या आहेत आणि मग आता आपण तयारीला लागलं पाहिजे. रोज आम्ही बघतो कितीतरी फोन येतात, एस एम एस येतात की सर हमको तयारी करनी है, आम्हाला तयारी करायची आहे. पण मूळ प्रश्न असा येतो की तयारी करावी कशी. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तर जे आहे तर तुम्हाला याचा पॅटर्न समजून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात आधी तुम्ही पॅटर्न समजून घ्यायचा आहे, ठीक आहे. फर्स्ट तुम्हाला पॅटर्न समजून घ्यावा लागेल जर तुम्हाला तयारीच करायची असेल व्यवस्थित तर इथं पॅटर्न तुम्हाला सगळ्यात आधी समजून घ्या. त्यानंतर मित्रांनो सिलेबस काय काय आहे तोही समजून घेतला पाहिजे. यानंतर मित्रांनो जे प्रिव्हियस इयरचे जे पेपर आहे है ना, P Y Q previous year question paper हे बघितलं पाहिजे. याच्यातनं तुम्हाला अंदाज येईल किंवा मॉक मॉक जे आहे ते दिले पाहिजे. Previous year question paper solve सोबत सोबत मॉक, याच्यातनं तुम्हाला हे कळेल की नेमकं कोणकोणत्या टॉपिकवर सातत्यानं प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. टॉपिक फिक्स आहेत मित्रांनो, सगळ्या सेक्शनचे टॉपिक फिक्स आहेत. त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी या एक ते दोन दिवसामध्ये करणार आहे, है ना. पण तुम्ही स्वतः पी वाय क्यू आणि मॉक दिल्या पाहिजे.
त्या पी वाय क्यू आणि मॉक दिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की मी आता सांगितल्याप्रमाणे की सातत्याने कंटिन्युअस कोणत्या कंटिन्युअसली कुठल्या टॉपिकवर वेगवेगळ्या सेक्शनमधल्या किंवा सब्जेक्टमधल्या प्रश्न विचारल्या जातात आणि मग त्या अँगलने तुम्हाला मित्रांनो जी आहे ना ती ही तयारी करावी लागणार आहे. ठीक आहे. आता पॅटर्न कसा असेल, आता पॅटर्न मी आता सांगितलं की पॅटर्न माहीत असणं खूप आवश्यक आहे आणि हा तसा प्रश्न एक दुसऱ्याला लागून आहे की पॅटर्न माहीत असलं की तयारी करायला सुद्धा सोपं जातं. फार काय म्हणतात ना त्याला की स्ट्रेस वगैरे घेऊन तयारी करण्यासारखं फार याच्यात काही नाही आहे. तर आपण ना एकदा पॅटर्नकडे सुद्धा जाऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला माहित आहे की ही जी एक्झाम आहे ही C B T one, C B T two, त्याच्यानंतर मित्रांनो चार फेज याच्या असतात, C B T one, C B T two, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल जे आहे ते तुमचं सगळ्यात शेवटी होत असतं. अशा या चार फेजमधनं जावं लागणार आहे प्रत्येक कॅन्डिडेटला. आता याच्यामध्ये पॅटर्न कसा आहे, मी आता सांगितलं की हा पॅटर्न खूप महत्त्वाचा पार्ट आहे, तो आपण बघूयात. पॅटर्न बघा मित्रांनो, सीबीटी वन जी आहे ही सगळ्यांसाठी सेम आहे, म्हणजे अंडर ग्रॅज्युएट पोस्ट असेल किंवा तुमचं ग्रॅज्युएट पोस्ट असेल, ज्या ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलंय सगळ्यांसाठी जे आहे ना मित्रांनो ही सीबीटी वन ही काय आहे, कॉमन आहे, कॉमन म्हणूयात आपण. या सीबीटी वन ला नाईन्टी मिनिट मित्रांनो आहे, शंभर प्रश्न असणार आहे आणि हे चार सेक्शन मित्रांनो इथे बघायला आपले हे तीन सेक्शन जे आहेत ते इथे असणार आहेत. मॅथमॅटिक्स आहे, अरिथमॅटिक, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तीस प्रश्न मित्रांनो आहेत, रेझनिंग आहे, जनरल इंटेलिजन्स ज्याला आपण म्हणूयात त्याचे तीस प्रश्न आहेत आणि जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न आहेत. आता या जनरल अवेअरनेस मध्ये जवळजवळ या आता जनरल अवेअरनेस म्हणजे हा जनरल अवेअरनेस हे सब्जेक्टचं नाव झालं, पण या जनरल अवेअरनेस मध्ये पण वेगवेगळे मित्रांनो सब्जेक्ट आहेत. म्हणजे आता बघा ना, जॉग्राफी एक वेगळा आहे, हिस्ट्री एक वेगळा आहे, हिस्ट्रीमध्ये कॉन्स्टिट्यूशन आहे, सिविक्स आहे, ठीक आहे, करंट अफेअर्स आहे, स्टॅटिक जी के आहे, सायन्स आहे, सायन्समध्येही फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री असे वेगवेगळे. म्हणजे थोडक्यात मला माझा असा अंदाज आहे, म्हणजे अंदाज म्हणण्यापेक्षा या जनरल अवेअरनेसमध्येच वेगवेगळे सब सब्जेक्ट किमान दहा ते अकरा असे वेगवेगळे सब्जेक्ट सब्जेक्ट आहे ना. चाळीस प्रश्न मित्रांनो याच्यासाठी आहेत. निगेटिव्ह मार्किंग जे आहे प्रत्येक मार्कासाठी वन थर्ड ही निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. ही झाली C B T one. C B T one clear झाल्याच्या नंतर सीबीटी टू मध्ये जावं लागणार आहे आणि सीबीटी ही टू ही प्रत्येक पोस्टसाठी काय आहे वेगवेगळी मित्रांनो असणार आहे. तर सीबीटी टू आपण बघूया. आता सीबीटी टू मध्ये ड्युरेशन पुन्हा नाईन्टी मिनिटाचा आहे, नव्वद मिनिट आहे, प्रश्न एकशे वीस आहे.
Negative marking same one third आहे. पण इथे बघा सीबीटी टू मध्ये मॅथमॅटिक्स अरिथमॅटिक ज्याला आपण म्हणतो पन्नास प्रश्न झालेले आहेत. आधी तीस होते, सीबीटी वन मध्ये पन्नास प्रश्न आहेत. रेझनिंग जनरल इंटेलिजन्स चाळीस क्वेश्चन झाले आणि जनरल अवेअरनेसला तीस क्वेश्चन इथे झालेले आहेत. कमी झाले सीबीटी वन मध्ये, जे सीबीटी टू मध्ये जे सीबीटी वन मध्ये जास्त होते मित्रांनो. मग आता याच्यात या प्रत्येक सब्जेक्टमध्ये काय काय टॉपिक, कुठले कुठले टॉपिक फोकस केले पाहिजे, मी आता सांगितल्याप्रमाणे आपण त्याच्यावर एक वेगळे व्हिडिओ करणार आहे. पण तुम्हाला हे सगळं जनरल एक आयडिया असावी, कारण या अनुषंगाने प्रश्न बरेच विचारण्यात येतात पोरांकडनं, म्हणून वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि मित्रांनो त्यानंतर मात्र तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि नंतर मेडिकल. ठीक आहे, तर या पद्धतीनं मित्रांनो हा सगळी ही जी आहे ही प्रोसेस असणार आहे. प्रोसेस म्हणण्यापेक्षा की हा हा व्हिडिओ बनण्याचं कारणच हे आहे की हे इतके जे प्रश्न मित्रांनो तुमच्या मनामध्ये होते त्या प्रश्नांची उत्तरं मला असं वाटतंय की या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नीट ऐकल्याच्या नंतर सगळे क्लिअर होतील. या अजून या अनुषंगाने काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा मित्रांनो आणि बेल आयकॉन प्रेस करा. Borde's Career Academyचा ॲप डाउनलोड करून घ्या, ज्या ज्याच्यावरनं तुम्हाला टेस्ट पेपर मित्रांनो वेगवेगळे जे आहेत म्हणजे section wise test paper solve करता येतील आणि ऑनलाईन बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करणं महत्त्वाचं आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि याला जास्तीत जास्त या व्हिडिओला विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.